जामनेर पहूर मार्गावर सोनाळा फाट्याजवळ एक भीषण अपघात झालाय. विवाह सोहळा आटपून परतणाऱ्या क्रुझरला आयशर कंटेनरनं जोरात धडक दिल्यानं अपघात झाला. यात या भीषण दुर्घटनेत नवरदेवाचे काका जागीच ठार झाले. दशरथ रतन चव्हाण असं मयत व्यक्तीचं नाव असून या घटनेबाबत असं की जामनेर तालुक्यातील रामपूर तांडा लहासर इथं लग्न असल्याचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फरदापूर येथील रहिवाशी असलेले लग्नाचे वराड हे शनिवारी दहा मे रोजी लग्नासाठी आलेले होते. लग्न आटोपल्यानंतर लग्नातील वराड मंडळी क्रुझर वाहनानं फरदापूर गावाकडे जाण्यासाठी जामनेर रोडनं निघाले. मात्र जामनेर पहूर मार्गावर सोनाळा फाट्याजवळ आयशर कंटेनरनं क्रुझरला धडक दिली. या वाहनात बसलेले नवरदेवाचे काका दशरथ चव्हाण यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर सोबत असलेले लखीचंद शंकर चव्हाण, मोहनदास शंकर जाधव, विक्रम मोतीलाल चव्हाण, बाबू पांचू जाधव, उखा दलू राठोड, धीरलाल सदू राठोड, हिरा महारू चव्हाण, प्रतीक प्रवीण राठोड, भिवसिंग मनूर चव्हाण सर्व राहणार जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या लोकांसह वराडातीलच अन्य वाहनांमधील नातेवाईकांनी जखमींना पहूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कंटेनरसह चालकास ताब्यात घेतलं. या प्रकरणी पहूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.